मी लहान आहे म्हणून जेवत नाहीस, पण तुला माहित नाही मला फार राग आहे बरं का. माझ्या आईला माहित आहे. माझ्या बाबांनी जर विचारलं, नामदेवा पांडुरंग जेवले का, काय सांगू मग जाऊन? मी तुला सांगतो देवा जेव. नाही जेवत ऐक म्हटले, धिंद धिंद तुझ्या करीन धिंदड्या, देवा मी तुझ्या धिंदड्या करून आईशी काय वेड्या जा. धिंद धिंद तुझ्या करीन धिंदड्या, आईशे काय वेड्या जाणितले. तुझ्या पायावर हे डोकं आपटून जीव दे. देवा जेवा ना, जेवा. पण भगवान काही जेवायला तयार होत नाही. तर मग संत शिरोमणी नामदेवराय वर्षाचं वय आणि आपलं डोकं पांडुरंगाच्या पुढे आपटायला सुरू करतात. महाराज डोकं आपटणार एवढ्यामध्ये पांडुरंगाला दया आली आणि दोन्ही हाताने नामदेवरायला असं धरलं ना, थांब नामा. देवा इतका उशीर का केला? नामा मी जेवत नाही. हा आमचे बाबा रोज तुझ्यासाठी जेवण घेऊन येतात आणि तू जेवत नाहीस. अरे पण म्हटले तुझ्यामुळे आज मी जेवण करतो. करा करा देवा. ऐशी ग्लानी करिता विठ्ठल पावला आणि प्रसाद जीविला नामयाचा. अशी ग्लानी करताना भगवान श्री परमात्मा प्रसन्न झालेले आहेत. नामदेवराय मिठी मारतात देवाला, सुंदर प्रकारचं भोजन करतात आणि भगवान तृप्तीचा ढेकर देतात. आणि नामदेव म्हणतात, देवा आता तुझं जेवण झालं, हो आता येऊ का मी? आणि ती परातून तांब्या वाजवीत घराकडे येतात. मला खन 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 खन. आई विचारते, नामदेवा नैवेद्य काय केलास? आई देवाने खाल्ला. कणकण पुन्हा सुरूच. नामदेवा तुला विचारायला मी खोटं बोलू नको. नाही आई मी खरं सांगतोय, नैवेद्य देवाने खाल्ला ग. काय बोलतोस? देवाने नैवेद्य खाल्ला. अरे तू खाल्ला असशील आणि देवाने खाल्ला म्हणतोस. खाल्लास तर खाल्ला म्हणून सांगणार, लबाड कशाला बोलतोस? लबाड बोलणं पाप आहे. आई तुझी शपथ देवाने खाल्ला.
आणि मला जेवायला दे पटकन म्हणले. मग गोणाबाईनं अंदाज लावला, जर नामदेवानी जेवण तिथं केलं असतं, नैवेद्य खाल्ला असता, तर घरी आल्यावर एक भाकरी खाल्लीच नसती का? याने घरी आल्यावर एक भाकरी खाल्ली आणि पुन्हा म्हणतोय तुझी शपथ, याचा अर्थ नक्कीच काहीतरी पाणी. कसा खाल्ला रे, कसा खाल्ला? मी गेलो देवाला जेवा म्हणलं, देव जेवत नव्हते, मग डोकं फेडून घेतो म्हणलं, बरं मग जेवतो म्हणलं, जेवले, आलो. उद्याही खाईल का तुझ्या हातानं? हो.